नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला टिफिन बॅग घरच्या घरी शिवून दाखवणार आहे. तर बघा, इथं मी शॉपिंग बॅग घेतलेली आहे कापून आणि इथं घेतलेला आहे साडीमधला जे ब्लाऊज पीस असतो ते कापड घेतलेलं आहे. तुम्ही साडीचं पण कापड घेऊ शकता, बिनकामाचं असलं ते. तर बघा, मी इथं शॉपिंग बॅग घेतलेली आहे, तर ती मी कट करून घेतलेली आहे. तर बघा, याची लांबी आहे. तर हे माझ्याकडून चुकून इथं कट झालेले आहे. आपल्याला हे कट नाही करायचं आहे, अखंडच पीस घ्यायचा आहे. तर बघा, याचीवाली लांबी आहे 22.5 आणि रुंदी आहे याची 10 इंच. आणि इथं घेतलेले आहे बेल्टासाठी 2. तर हे घेतलेले आहे मी 11-11 इंचाचे. तर बघा, 11 इंचाचे आणि असं घेतलेलं आहे मी 1.5 इंच. तर 2 घेतलेले आहे. इथं घेतलेले आहे मी हे दोन्ही कापड सोबतच घेतलेले आहे आणि बांधासाठी मी याच्यावरच कापडाचं मापाचं घेतलेलं आहे. आणि इथं घेतलेलं आहे 2. तर बघा, हे 2 कापड घेतलेले आहे, कारण आपल्याला हे आतून आणि बाहेरून लावायचे आहे. सेम सारखेच घेतलेले आहे दोन्ही पण. तर बघा, आता आपल्याला हे असे जोडून घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्ही याला अस्तर पण लावू शकता आतून. तर बघा, आता आपण हे असे चारही कोपरे पॅक करून घेऊया. तर बघा, मी पिना लावून घेतलेला आहे, म्हणजे कापड सटकायचं नाही, कारण ते पतलं कापड आहे साडीचं, त्याच्यामुळं मी पिना लावून घेतलेला आहे. तर आता आपण हे पॅक करून घेऊया मशीनवरती. तर बघा, मी चारही कोपरे पॅक करून घेतलेले आहे. उरलेलं कापड आता आपण हे कट करून घेऊया आणि कट करून घेतल्याच्या नंतर परत आपल्याला हे वरून टाकून घ्यायचं आहे सोयीचं कापड असं, आणि खालून पण आपल्याला सोयीचंच कापड टाकून घ्यायचं आहे. आणि परत हे चारी बाजूकडून पॅक करून घ्यायचं आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा, मी दोन्ही कोन पण पॅक करून घेतलेलं आहे. तर बघा, दोन्ही कोन पॅक करून घेतल्याच्या नंतर तर आपल्याला अशा तिरक्या लाईनी मारून घ्यायच्या आहे. या प्रकारे अशा तिरक्या सगळीकडून अशा तिरक्या लाईनी मारायच्या आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला तशा लाईनी मारून झाल्यावर परत त्याला विदाऊट परत अशा मारून घ्यायच्या आहे, म्हणजे असं बॉक्स टाईप आपल्याला अशा टिपा मारून घ्यायच्या आहे सगळीकडून अशा. तर आपण आता टिपा मारून घेऊया. तर बघा, अशा टिपा मारून झालेल्या आहे. तर आता आपल्याला अशा मारून घ्यायच्या आहे.
तर बघा आपण अशा तिरक्या लाईनी मारून झालेल्या आहे आपल्यावाल्या. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये असं अर्धा इंच असं मुडपून घ्यायचं आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. नाहीतर मग तुम्ही अशी एक किंवा 2 इंचाची पट्टी याच्यावरती लावून असं आतमध्ये पण दाबू शकता असं. तर बघा मी असं दाबून याच्यावरती याचीवाली लेस आहे ब्लाऊज पिसाची, तर मी ती लावून घेणार आहे अशी वरतून. तर बघा या पद्धतीने. तर बघा दोन्ही कोन पण लावून घेतलेले आहे लेस. तर आता आपल्याला बेल्ट तयार करून घ्यायचे आहे. तर बघा हे असं कापड उलटं ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यावरती असं ठेवून घ्यायचं आपल्याला आणि आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे या पद्धतीने असं. आणि असे बेल्ट तयार करून घ्यायचे आपल्याला या पद्धतीने. तर बघा आपले बेल्ट तयार झालेले आहे. तर आता आपल्याला इकडून 3 इंच घ्यायचं आहे असं आणि इकडून 3 इंच, या साईडने पण तसंच 3 इंच घ्यायचं आहे. नाही तर तुम्ही असं याच्यावर पण मार्किंग करून घेऊ शकता अशी. तर बघा आता आपल्याला हे बेल्ट असे लावून घ्यायचे आहे. तर बघा एक इथं लावायचा आहे असा, एक इथं, तर हा इथं पॅक करून घ्यायचा आणि एक इकडून पॅक करून घ्यायचा आहे आपल्याला असा आतमधून. तर बघा या पद्धतीने आता आपण इथं याला टिच करून घेऊया. तर बघा इथं बेल्ट पॅक करून घेतलेले आहे, अशी एकदम पॅक केलेलं आहे, इथं पण पॅक केलेलं आहे, डबल टिबल टिपा मारून घेतलेले आहे आणि पॅक करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे असं हे सुईचं जे कापड आहे ते आतमधून घालून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने असं. आणि आता आपल्याला अशी दोन्ही कोण पॅक टीप मारून घ्यायची या पद्धतीने. इथं एकदम पॅक मारायच्या, दोन दोन टिपा मारून घ्यायच्या आपल्याला अशा सरळ. तर बघा अशा मी टिपा मारून घेतलेल्या आहे. तुम्ही अशी पण पिशवी ठेवू शकता, पण मी याचं बॉक्स तयार करणार आहे. तर बघा आता आपल्याला इकडून 1.5 इंच आणि इकडून 1.5 इंच अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा अशी 1.5 घ्यायची आहे आणि जी आपण इथं टीप मारली आहे त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे या पद्धतीने असं. आणि याचा असा बॉक्स करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. एकूण पण सेम तसंच 1.5 घ्यायचं आहे.
तर बघा दीड दीड घेतल्याच्या नंतर आपल्याला असा बॉक्स कट करून घ्यायचा आहे. नाहीतर मग तुम्ही असा हिव पण ठेवून असा कट करू शकता. तर बघा कट करून घेतल्याच्या नंतर तर आपल्याला अशी इथं अशी टीप मारून घ्यायची आहे. तर अशी लेवल धरून घ्यायची दोन्हीची आणि इथं टीप मारून घ्यायची आहे. आणि तुम्ही याला पायपिंग करायची असली तर याला पायपिंग पण करू शकता, म्हणजे धागे वगैरे असे दिसत नाही. याच्यावरती एक अस्तरचं कापड किंवा याचं कापड घेऊन याला पायपिंग केली तरी पण चालते. तर आता आपण अशी टीप मारून घेऊया दोन्ही साईडनी ही अशी पद्धतीने. हे बघा अशी. तर बघा अशा टिपा मारून घेतलेल्या आहे, मी दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे. तर आता आपण सोयीची करून घेऊया. तर तुम्ही ही टिफिनला पण देऊ शकता किंवा मग छोटासा भाजीपाला आणायचा असला तरी पण आणू शकता याच्यामध्ये. तर बघा एकदम सुंदर अशी आपली छोटीशी बॅग तयार झालेली आहे आणि घरच्या घरी. तर बघा कसा बॉक्स तयार झालेला आहे इथं तिचावाला. हे बघा एकदम सुंदर. बघा अशी सुंदर आपली बॅग तयार झालेली आहे आणि बॉक्स पण छान तयार झालेला आहे. तर बघा मी अशा टिपा मारून घेतलेल्या आहे इथं वरतून अशा. तर बघा एकदम कडाकडाला अशा आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे, म्हणजे बॉक्स टाईप होतो. तर बघा मी अशी इथं मारून घेतले आहे, इथं पण मारून घेतलेलं आहे आणि खालच्या बॉक्सला पण मारून घेतलेले आहे अशी, आणि इथं पण मारून घेतलेले आहे दोन्ही साईडने. तर बघा किती सुंदर असा आपला बॉक्स तयार झालेला आहे पिशवीचा. एकदम एका टिफिन एक टिफिन बरोबर जाईन याच्यामध्ये छोटासा, किंवा छोटासा भाजीपाला पण आणता येईल याच्यामध्ये. तर बघा किती सुंदर अशी बॉक्स टाईप आपलीवाली टिफिन बॅग तयार झालेली आहे, एकदम यूज होणारी आहे रोजची. तर बघा आपली सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे टिफिन बॅग. तर तुम्हाला टिफिन बॅगचा व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करत जात जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.